चला.
एवढं चिऊ ना.
हे इथं नको, या फरशीवर लगेच दाबू मग.
हो, बरोबर, चला.
ती पॅन्ट पांढरी आहे, त्याला कलर लागल.
आता बघा, आता बघा,
हॅपी होली. <laughs> तुमच्या आधी मीच केली, पण एक एकाच गालाला झाली.
हात लावायची गरज लागली नाही.
तुमचा पुसून माझ्या गालाला लावलं काय?
ऐ खुशा, इकडे इकडे, रंग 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 रंग.
हा, थोडं थोडं घ्यायला ते रामदेवानो असं नाही का तुमची सारखं दिली.
आ हॅपी होली.
हा, उभं राहा थोडं. दुसरं दुसरं. हा, शिवानी?
इकडं काय करायला लागले ते?
ते उभं राहा, ते उभं राहा. तुम्ही दोघांनी पहिलं लावायचं एकामेकाला. हा, कसं लावणार?
आमच्या ह्याला लावत्या. आय इकडे, आईला लावते.
मग तुम्ही दोघे हॅपी होली म्हणा.
चला चला चला, ए चला, रंग लावा, चला.
चला, हॅपी होली.
ए, थांबा, चला, करून काय बसू का?
Happy Holi, happy Holi.
अरे हॅपी होली.
बंद कर, बंद कर.
चला मी आयो, हॅपी होली, पाया पडते.
काय का तो? काय म्हणजे?
बुरा न मानो होली है.
हा, शिवानी, थांबा, थांबा, थांबा. सारखं बाजून देत ना. उभं राहा जवळ. शिवानी, तुला रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणा. हं.
शिवानी, तुला रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, शिवानी, तो आपण लावतो गेला.
निमा निमा लाव, तू एक लाव आम्ही. रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.
तर ती दोन कुठे म्हणा की काहीतरी म्हणा की.
मग तेच मागा म्हणलं होतं मी.
हा, अजून एक वर्ष वर्ष म्हणा. हा. हं.
तोंडात तरी ती कलर घासायचं.
हा, म्हणा, हा.
हा.
हा, म्हणा, हा. हा, हा.
बुरा न मानो होली है.
हा, आता तुम्हाला गोळा ना या इकडे. तुम्ही दोघा उडवा, इथं राहू द्या काय रंगपंचमी खेळायला.
शिवानी लावते आमची. हा, थोडं थोडं लाव, थोडं थोडंस. हा, इकडं लावा.
इकडे इकडे अलीकडे सगळी.
हो, आम्ही पण खेळायला
आता मी लावते.
नाही, तुम्ही नाही, इथे इकडे.
हा,
मला मला आता लावायला लागले.
हा.
रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हा, या इकडे चला.
आई ग, ए या चला.
थांबा.
हा, खुशा लावते, खुशा.
जा शिवानी.
हा लाव. हॅपी होली म्हण, हॅपी. हा, इकडे तुला लावते, तुला लावते की इकडे.
गोळा सगळा जाऊ.
ए चोर चोर चोर, धर धर धर, तुला धर धर.
हा, थांबा, थांबा. हा, थांबा. हे बंद कर तू, चल, तू चाल बंद कर.
शिवीचं दात बघ, शिवीचं दात. बघू या बया, बघू इकडे कसं झालंय.
हो ताई, आपल्या दोघींच आहे, चला.
यू
दोनदा काय
हा
ए पोरांनो, खेळा. बस कर, बस करा.
आणखी काय मला हे चार चार पाच पाच माकडं बघा कशी दिसते ती. निळी पिवळी हिरवी काळी झाली ती.
हा, तो काय म्हणला ताई, लेकरं सगळं खेळली बघा, पण मला काय मजा येईना.
हा, इकडे दाखव.
तो मला का गं? मला माझ्या नवऱ्याला कलर लावायचा का? गेल्या वर्षी पण लावू दिला नाही. तो मला गेल्या वर्षी काय त्यानं बारक्यापणापासून कोणाला कलर लावू दिला नाही. लय डेंजर आहे म्हणा ती माकड म्हणल्या.
हा,
हो. हम्म.
ताई, लेकरं तर कलर खेळ बघा, पण मला काय मजा येई नाही बघा.
का ग?
अहो मला का नाही त्यांना कलर लावायचा आहे हो. त्यांना कलर लावल्याशिवाय होळी खेळण्यात मजा नाही. अहो गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी मला कलर लावू दिला नाही. ह्या वर्षी तर मी लावणार म्हणजे लावणारच त्यांना.
अगं येडे, गेल्या वर्षी काय त्यानं लहानपणापासून कलर खेळला नाही. तू काय घेऊन बसली इथं? लय माकड मला येडायची. कलर लावून घेत नाही कोणाचा ती, माहिती का?
कसं लावून घेत नाही बघतेस मी आज बघा, त्यांना कलर लावल्याशिवाय सोडत नसती.
बस करा.
आणि लावून घेत नाही.
हं.
ताई मी काय म्हणते, त्या पिंकीला बोलवून कलर लावून घ्यायचा काय, म्हणजे आपल्या पण मनाचं समाधान होतं, दुसरं काय नाही.
काय बाई तुला सांगायचं, एक दिवशी एका पोरीला लावला कलर, तिला उचलून उचलून आपटलं त्यानं.
चालेल. हा.
तसं काही मानायचं नाही म्हणा. हा? हम्म.
अगं योगिता, एका पोरीनं कलर लावला होता त्याला एक दिवशी. तुला सांगते, त्या पोरीला असा उचलून उचलून आपटला ना, ती पोरगी परत गल्लीत दिसलीच नाही.
मग मला काय करावं काय करावं? हा नाही नाही म्हणायचं, ह्या वर्षी लावणार लावा पाहिजे म्हणायचं. मी नवऱ्याला कलर लावून दाखवणार हो पैसे वर यायला पैसे आला.
तुम्ही काय पण म्हणा, पण नाही मी ह्या वेळेस त्यांना कलर लावणार म्हणजे लावणारच. लावा पैज.
लावायची का?
हा चला पैज लावायचे आणि त्यांना पण कलर लावूनच दाखवते बघा.
बघ चालतंय, लागली पाहिजे आता.
बघाच बघाच तुम्ही.
हा हा लागली पाहिजे. पण कलर मी लावायचा होता.
नाही आज तू म्हण की जी पहिल्यांदा कलर लावल हा त्यांना दहा हजार रुपये द्यायला.
हा
हो
हा चालतंय. हो योगिता, जी पहिला कोण कलर लावला ना भेटायला त्यांना दहा हजार रुपये द्यायचं, चालतंय का?
हम्म चालतंय की.
हा चालतंय, ठीक आहे.
ज्यांना लावाल त्यांनाच द्यायचं का?
हं?
दुसऱ्यांना द्यायचं, ज्यांना लावाल त्याला द्यायचं.
हा.
हा होय अगं.
ए कशाला काढताय?
नाही, राहू दे. हा बघा मी पण लावते.
अरे
मी जर कलर लावला तो मला तुम्ही मला दहा हजार रुपये द्यायला म्हणायचा. हं.
हा हा बघा मी पण कलर लावूनच दाखवते. आणि मी कलर लावला ना तुम्ही मला दहा हजार रुपये द्यायचे तर ध्यानात राहू द्या.
हा. जरा बरं बघू मला काय काय करते हा.
बसू बाय दोघींना.
चला बरं बघू काय कुठं बसल्या तर काय करते तर. चला चल चल.
माझ्या तोंडात वाटोळ केलं.
हा म्हणून म्हणलं बुरा ना मानो.
काय खरं नाही, काय खरं नाही, काय खरं नाही. आजी नातीची हॅपी होळी चालू आहे. खुशब्या कसं हो की भूत कसं झालंय हो? गेला का नाही? काय होतंय हो की डोळ्यात कसं यो कसं ही माकडं कशी रंगलेली आहे ती बघा.
या बाय.
भूतिनीच्या वरची पुरी करते.
ए, गं बस.
ये हवाई.
बंटो तो का घाण करायला चांगला.
उद्या आता का
पुढारी पुढारी झालाय पुढारी.
ती पण काम करा.
होय बाई वाड्यावर या.
बाय, वाट्यावर या.
हे हे बघा काय व्हिडिओ येते म्हणून कुठं घुसली
हे बरोबर खराब होणार शर्ट कर चालू.
भैया ताई तो का कसलं नटून थटून कुठं चालली तर काय माहिती. असल्या रंगपंचमीला कोण नटते का? आता तर मी ह्यांना सोडतच नसते. लय कलर बघा असल्या पांढऱ्या शर्टावर तर गोळा लय मजा येते. मी तर लय घुसून काढणार.
ती तू गोळसायचं तिकडे गोळस, मला तर का नाही असं पांढरा पांढरा शिपट कपडे घालून चाललं का नाही गोळसायला तर लय मजा येते. मी माझं बघती, तू तुझं बघ बाई काय करायचं तिकडं.
ते तुमचं तुमचं तुम्ही बघा. मी तर दहा हजारासाठी त्यांना फार घुसून घुसून ओळख सुद्धा आलं नाही पाहिजे असं करणार आहे.
बघू पुढच्या पुढे चल.
ना, तुम्ही पुण्याला मी पुण्याला ना?
हा कलर घ्या की मग हातात.
हो.
अरे काय
ती व्हिडिओ मध्ये येते म्हणून घुसून बसले तिकडं.
पायपाचा तुकडा काय हाणतो आम्हाला पायपानं. लोखंडी पाहिजे हा. ओके.
बदला म्हणलेला पॅन्ट आता पांढरी पॅन्ट घाण केली आहे त्यानं.
शेवडे बोते बोते नाही
माझं किती कसं झालं बघा.
ए सरका येत ना पप्पा, सरका येत ना.
बोते.
उठे उठ तिकडं जाऊ दे.
कलर नाही का आमच्या हातात?
नाही मग
आम्ही एक एक हात जरा हे बनतो.
तुम्ही तुम्ही कुठे म्हणताय का? थांबा, तुम्ही त्या मागं लावून लपून बसा, मी तिथे येतो बरोबर. तिकडे तिकडे बघत कोण आहे का.
ए ये, हे करायचं.
बाई वाड्यावर या काठी पडली माझी खाली. थांब जरा. आज रंगपंचमी आहे, आज मला कोणी कलर लावता कामा नाही, त्यासाठी लय दक्षता घेतली मोठी. म्या बघावं लागते कोण आहे का नाही. त्या बहिणीकडे आणि बायकोकडे मला जरा जातीनं लक्ष द्यावं लागेल. सालाबाद प्रमाणे का नाही असं कोरडा कर करत कसा बगळा आला पाहिजे, जरा कसं बरं वाटेल. लय महत्वाच्या कामासाठी चालू मी एक. करून घेतो.
काय म्हणायचं?
तुम्ही एकदम एकदम मास उडी माराय. हे हॅपी रंगपंचमी मामा, या कान लावायचा नाही फक्त म्हणायचा. हो, आणि तो परत इकडे जाऊ योगिता.
बरोबर, आधी तुम्हाला दाखवतो.
तुमच्या मायचा टाकून मी तुमच्या याकडे जर कलर लावला तर तुमच्या गा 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 पाय सरकून काढीन पाक. अरे माग मी लय महत्वाच्या कामासाठी चालू आहे. आज मला कुणी सुद्धा कलर लावायचा नाही. एवढं पूर्ण माझ्या तोंडात बोलणं तिकडून मागणं काय घ्यायला लागली तू. तर आज कुणी जर कलर लावला ना तरी पाईप ना असं पाय सरकून काढीन. लय मोठा पुढे व्हायला चाललोय मी, वाड्यावर चाललोय. लय महत्वाचं काम आहे आज. तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्हाला आल्यावर पाच पाच रुपये देतो. तुम्ही जाऊन मस्त रंग खेळा. मी जाऊन आलो आपण जरा मस्त पार्टी बिर्टी करू. जावा तुम्ही आता जावाय का कधी म्हणले ना पाच रुपये तुम्हाला.
एकट्या त्यांना घेतील कलर लावते म्हणजे दहा हजार रुपये माझा होते.
कोपऱ्यात घे, कोपऱ्यात कोपऱ्यात होती तर.
यायला लागलं यायला लागलं बरं झालं. आता ताईला पण गुंडून पाठवले तिकडं मस्तपैकी. ह्यांना एकट्यात घेते कलर गोळसती म्हणजे दहा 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 रुपये दहा हजार.
दहा रुपये दहा रुपये दहा हजार रुपये.
दहा दहा हजार माझं. येस येस शॉपिंग करते मस्त असं.
आता पहिल्यापासून सगळं
नाही दुसरं तिथनं आल्यापासून की
म्हणजे दहा हजार रुपये माझं. यस, मस्तपैकी लय शॉपिंग करणार. रंगपंचमी दोन धडाक्यातच साजरी झाली पाहिजे. हो.
देखा है पहिली बार, आता माझ्याकडे घे पोरा कॅमेरा. देखा है पहिली बार, सुकल्याला आता देणार फुल. आता वाड्यावर मस्त रंगपंचमी साजरी करणार. आईचा राडा कशाचं फुलं रे, कसं कशावर वाळलेलं वास बी नाही. आता आळूचं घ्यावं लागतंय काय? आळूच असतं वेळ तेच घेतो पडल्याला आपलं. देखा है पहिली बार साजन की आंखों में. एक बार दिवशी लावायला कोणी येतं गावाच्या माणसं बोलू का?
हा बरं झालं भेटलं. आता कसं गोळसण काढते मस्त पांढरा बघ.
ही दिसते का तलवार? असं सडकून काढेन. आज मला कुणी सुद्धा कलर लावायचा नाही, कळलं का? मी वाड्यावर चालू आहे, लय महत्वाच्या कामासाठी चालू आहे.
चला की आपण दोघं जण.
काय सुद्धा नाही, फक्त माझ्या एकट्याचं काम आहे. तुझं काय काम आहे माझ्या मागं? हा,
अहो म्हणलं जरा कलर बिलर लावला असता, रंगपंचमी आहे, मजा केली असती.
आतापर्यंत साडे एकोणतीस वय झालं पण एकांश कलर लावलं नाही कोणी सुद्धा. तू लावायला आली काय?
मग बायको आहे मी लग्नाची, लावते.
निघ बायको बिको काय नाही, चल निघ. माझं महत्वाचं काम आहे आता. तुझ्या बायला वर्षाची येते हॅपी होळी हॅपी होळी हॅपी होळीच करायला लागले.
अहो लावू द्या की ते, अं, दहा हजार रुपये भेटायचे तर लावू द्या.
चाल निघ. कुठं काय स्कीम आली का गावात दहा हजार रुपयाची?
अहो काय नाही वा, ते ताईचं माझं सिक्रेट लावू द्या की थोडं.
काय सुद्धा नाही सर माग तुला मोजून अकराशे रुपये दक्षिणा देतो आल्यावर माघारी. मस्तपैकी साडी घी कुरी कर कर पैठणी.
ते अकराशे रुपये तुमच्याच घाला खिशात, म- मला कलर लावू द्या वा, म्हणजे तेवढं दहा हजार रुपये भेटते वा.
लई वक्त बोलायला लागलीस तू. जा नाही तर पाय परत तोंड सटकून काढ. हो रे मागं, जाऊ दे माझ्या मला.
अहो वाड्यावर जाऊन कलर लावा आपण दोघं.
अरे जा की, तुला एकदा सांगितलं कळत नाही म्हणून.
काय बाई, चांगलं कलर लावा.
देखा है पहली बार साजन क्या तुमच्या मायला वरचा वाड्याच्या नादात चप्पल सुद्धा घालायची सारी माझी. असू द्या, महत्वाचं काम आहे, वाड्यावर गेलं पाहिजे. आज रंगपंचमी मस्तपैकी.
अकराशे काय अकराशे दक्षिणा घाला तुमच्या खिशात. मला तर लगेच हसायला आलं, म्हणलं आता कसं घाला म्हणते.
मला जास्त
ए आणि ते पण चांगलं वाटते वाड्यावर जाऊन आपण दोघं कलर लावू.
मग त्या कोपऱ्यात बसतो आता योगीला तर त्यानं रेट कमी दहा रुपये दहा हजार.
शाबास.
आता योगी द्या ना मला, येऊ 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 द्याला असं बोलून काढते ना.
माझं
मी असं मस्तपैकी आयडिया केली आहे. ती रंग लावायला नाही म्हणणार होता त्याची चांगलं मला दोरी माहिती आहे कशी धाराच्या बाहेरची. तिकडे बघत म्हणायचा घे तिला
हे योगितानं तर कलर लावला नाही, आता मीच भैड्याला गोळसणार चांगलं आणि दहा हजार रुपये योगिताकडनं मी घेणार. भैड्या कसा कलर लावत नाही बघतीस, चांगलं गंडवायचं माझ्या हातात आहे, त्याची दोरीच माझ्या हातात आहे. चला मी कलर लावते भैड्याला, आता दहा हजार रुपये माझं. या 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 मस्त रंगपंचमी साजरी करणार आहे मी.
कट कर
बस की.
तिकडून घे. आता तू बी ये आणि तुम्ही सारखा मागच्या सगळी बाजूला आला.
कोण येणार?
तू बी तिकडून ये.
योगिता ना पण काय म्हणणार? फक्त येणार, फक्त येणार.
हॅपी रंगपंचमी भैड्या. पाईप का पाईप घाल तुझ्या खिशात खरपुड्या तोंडाच्या. तुझा माग माग कोण आहे रे इकडे? बहीण काय करायला इथं?
हॅपी रंगपंचमी भैया.
ए कोण मागे जयला बरं सगळी पाईप बघितला काही?
ए ती पाय घाल तिकडे तुझ्या खिशात, पाय काढतोय.
बघ यार बॉल लागले सगळी. या मायला वरचा बायको बी काहीतरी म्हणली, तू बी काहीतरी म्हण.
ए मी रंग लावणार नाही तुला.
डोक्यात पाईप घालीन, रंग बिंग लावायचं नाही.
ए
आज मी महत्वाच्या कामासाठी चाललोय, लय महत्वाचं काम आहे माझं. दिसतंय का तुला कसं पुढे चालू, वाड्यावर चाललोय मी जरा. वाड्यावर लय महत्वाचं काम आहे. आल्यावर तुला काय रंग लावायचं लाव, आता लावू नको.
ए वाड्यावर परत जा, अगोदर कलर लावला मी.
अरे मागा बाई तिकडे काय तुम्ही मला रंगपंचमी करून पिढा लागला, मला काय तुमचं काही कळणार.
ए रंगपंचमी दिवशी रंग खेळत असते, कलर लावणार म्हणजे लावणार मी.
तर मागे तिकडे अजिबात लावायचं नाही, जाऊ दे मला, महत्वाच्या कामासाठी चाललोय मी.
काय महत्वाचं काम आहे इथं उभा राहा, महत्वाचं काम लागलाय काय हे करायला, रंग लावायचा आहे.
अरे भैया तुझ्या बायकोची माझी पैसे लागली दहा दहा हजार रुपयाची. मग तू दहा हजार घेणार आणि मी कलर लावून गेलो जा येईल म्हणा म्हणतो.
नाही तू आता चाललेला असणार, मग मी तुला हाक मारते.
डोक्यात दगड काढीन कलर लावल्यावर.
ए भैया इकडे इकडे. अरे माझे योगिताचे पैसे लागले दहा दहा हजार कलर कोण लावल का नाही?
तुमच्या मायला तुमच्या दहा हजार तुम्ही घ्या का मला कलर लावणार वय? हा
एक खरपुड्या तोंडात ऐक तर पहिला.
हा
दहा हजारातलं पाच हजार रुपये तुला देते, नाही चार हजार रुपये तुला देते.
पाच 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 निम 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 निम.
दहा हजार रुपये, दहा हजारातलं पाच हजार रुपये मला, पाच हजार तुला. कलर लावून घेऊ.
आईच्या गावात मग बरं आहे का, मस्त आहे. मग ही बरी आयडिया केली तर काय त्याच्या आईला योगीनं तर अशी मला आयडिया ऑफर दिली असती ती मी तिच्याकडून कलर लावून घेतला असता.
काय
जाऊ दे, मला काय करायचं, मला पाच हजारचे मतलब आहे. पाच हजार घेतलं माहिती एवढंच आपलं.
हम्म.
तुला माहित आहे की वाड्यावर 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 का हा मस्तपैकी साडी बिडी घेऊन जातो, तेवढंच खुश होती.
हा
आम्ही जाऊन तिकडे रंगपंचमी खेळताय.
हे एक नंबर. काय तर देखील काय
काय दिली महत्वाचं ना. आता एक काम करू, तुला येऊन लागायला लागले आहे तिथं.
मग
मी काय करू माहिती आहे, सावली चल कुठतरी सावली, तुला काय गोळा गोल काळं पांढरा निळं कर. पण एक काम कर, शर्टाला लावू नका, शर्ट लय महत्वाचा आहे का. औ
हे शर्टाला पण लावायचं असते, त्याशिवाय कलर खेळायचे वाटत नाही.
हे असं कुठं बरं लावू आयला पाच हजार भेटते पण लाव काय त्याला असते जावा. बरं चल सावली चल कुठतरी, चल चल सावली, तुला काय गोळा गोळ.
चल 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 चल. ए बुटगावण्या कलर कलर हे कसले ते गो बहीण भाऊ गंडवते ते मला असं म्हण.
तिथं गेलं भया, माझं दहा हजार रुपये गेले. मला वाटत नव्हतं नवरा माझा एवढा पैसा हवरा असेल.
थांबा की, माझा ड्रेस
माझ्यामुळे तर लय तोऱ्या तोऱ्या केला हा.
काय म्हणायचं
मग आता काय आम्ही इंग्लिशमध्ये सांगितलं होतं
असं तिकडं कोपऱ्यात उभा राहा की, उभा राहा की तिकडं वर वर उभा राहा.
भया, माझं दहा हजार रुपये गेले गे. नवरा एवढा पैशाला हवरा असेल मला माहित होतं भया. पैसे सगळा कलर लावून घ्यायला लागला बहिणीकडून.
झालं बया, काय दोन बहीण भावंडा आगाव आहे ती बाय, त्यांनी पण दहा हजारासाठी.
काय पारगायला लागली रे खरकुरी
तू असं फेकत म्हण की काय बाई माझा नवरा आहे.
भया. गेलं बाया माझं दहा हजार रुपये. नवरा माझा एवढा पैशाला हवरा असेल वाटलं तर घ्यायला लागला बहिणीकडून कलर लावून.
हं. बया गेलं बया माझं दहा हजार रुपये. हं. असला कसला नवरा हावरा आहे काय माहिती. पाच हजारासाठी बहिणीकडून कलर लावून घ्यायला लागले तर तिथं मी कलर लावते म्हणलं, अं, दोघं वाड्यावर जाऊन कलर खेळू म्हणलं तरी नको म्हणलं. आता आता ह्या दोघांचं पण चांगलं करते, दोघांना पण मीच गोळसून काढते, दोघांना पण बघा आता.
जाऊ दे हा, काय तर तिसरा बराबर बसलो म्हणते घे पुढे.
मी तिकडून की म्हणतो, मी तिकडे गाडीच्या पलीकडे.
तिथनं उतरतानाच येऊ ना मी.
गाडीला बसणार मी इथं जाऊन बसतो घ्या आतमध्ये. मी तिकडे तिथंच बसतो जायचं काय करणार.
मामी तुम्ही सारखा तुम्ही
हा
हा तू काय तर असं बसायला लागलेला. ए ए खरपडे तोंडाच्या इथे काय जेवाय बसायला लागलाय, कलर लावायला लागली.
असं मला ढकल थोडं पडतो मी.
हा
असं खूप आले इकडे म्हणा.
ए तुम्ही उठा केलं पाहिजे.
एवढा नाही होता चैतन्यानं
ए
ए खुशाला उतर, खुशाला खुशाला
असंच राहते कॅमेरा तिकडे
खुशा इकडे.
कुठं?
ए उठी खुशा इकडे.
असं नाही, इकडे इकडून की असं आमच्या मागं जाऊ दे, आम्ही गुस्ता इथं नाही इथं इथं सांदाडी जाऊ आपण मस्त ये इकडे.
हा चल चल चल. ए ए खरमुडे तोंडाच्या
असं कुठं टाकायला लागली कलर लावाली का पदार्थ आणलं मला इकडे या पाईप घुसला आतमध्ये.
काय एवढ्या खोपडीत कलर लावते ती काय कुठं?
अगं इकडे इथं बस, तुला सांगतो हे कसं आहे माहिती आहे का, माझ्या इज्जतीचा सवाल आहे. पुन्हा कुठं कलर लावून घेत नाही मी. आज पाच हजार रुपये मी पाच हजार रुपयासाठी विकलोय मी, त्याच्यामुळं कसं कोणाला कळता कामा नाही.
हा
एक काम करू, थांब जरा, थांब थांब.
हा हा ठेव.
ही टोपी मला काढून ठेवली इथं. ही टोपी लय महत्वाची आहे. त्या टोपी जर बघितली ना कोणी कलर लावलेली तर मला लय मारतेली.
हा
गोळस काय गोळा हळूहळू गोळा.
हॅपी होली.
कसं वाटलं? हा, पाच हजार रुपयासाठी ताईकडून कलर लावून घेता होय. आता बसा जरा, हॅपी होली हॅपी होली. आणि ताई द्या आता दहा हजार रुपये माझं माझं तुम्हाला म्हणलं होतं का नाही मीच गोळसून काढणार. पांढऱ्या बघायला केलं का नाही गुलाबी? द्या लवकर द्या.
माझं पाच हजार रुपये दे.
माझं दहा हजार रुपये द्या आधी, ती पाच हजार रुपये जाऊ द्या.
माझं पाच हजार रुपये दे. दे माझं पाच हजार रुपये. इकडे तिकडे काय तोंडाला बघती हा?
अय कुठे निघालो? ती दहा हजार रुपये द्या इथं आणि मग जावा कुठं जायचंय तिकडं.
अरे माझं पाच हजार रुपये दे ना. तुमच्या माईचा तुमच्या मी ए, गोळसे, ए, ए, दे माझं पाच हजार रुपये, दे माझं पाच हजार रुपये, दे माझं पाच हजार रुपये. तुमच्या मायला वर माझ्या वाड्यावरचा कार्यक्रम सगळा राहिला. मला इथं जार करून टाकलं तुम्ही माकड म्हणल्या न.
काय माकड मेल्यानं बिल्यानं नाही, तुम्ही आधी दहा हजार रुपये टाका आणि मग बोला पुढचं.
ए, मी काय केलंय? तू कुठं आली मध्ये तिथं?
कुठं आले म्हणजे मला का
तुमच्या मायला तुमच्या माझं पाच हजार रुपये द्या. तुमचं काय तिकडे पेटवतो तिकडे.
हो
माझं बाग कसला इथं अवतार करून टाकला इथं.
ए ए ए, कुठला पाच हजार रुपये तुझा?
कुठला पाच हजार रुपये तुमचा? आमच्या दोघींची पैसे लागले होते, मी लावला कलर त्यांना द्या दहा हजार रुपये मला.
ए, तू चिटिंग केली.
काय चिटिंग बिटिंग नाही, सगळं मी गपचूप ऐकलं तुमच्या दोघा भावा बहिणीचं कारस्थान.
मी
द्या माझं पाच हजार रुपये.
ए
लय मार खाता तुम्ही. तुमच्या आईला पाय पुढे गेला रे माझा.
ए, ती पाईप घाल खिशात तुझ्या. पाईप लागलाय काढायला सारखा.
नाहीतर माझ्याच घालते खिशात.
माझं लका वाड्यावरचं काम कसलं महत्वाचं, माझं कसलं भोतासारखा अवतार करून ठेवलाय माझा.
ए, जा तिकडं. हा, जा वाड्यावर जा. ए चल ग, चल येऊ घेता, जा वाड्यावर जा.
हा
दहा हजार रुपये देतो ना?
हा देते, चल जा वाड्यावर जा जा. आलाय कुठनं बाराशे तोंडाचं. जा.
त्यांच्या मायला वरचा दोघे दहा हजार मध्ये पाच पाच हजार रुपये गेले. माझा वाड्यावरचा कार्यक्रम बी सगळा राहिला. सगळे एसकुटा करून टाकला माझा. जेव्हा पाईप घेतो माझ्या खिशात घालून. चला
बाई कसलं मारलंय मला खपा खपा.
मला
मला पण इथं बसली
आता मग पहिला मला पण भेटले की सुरुवातीचे.
काची कलर काची पिवळ्या कलरची पिवळ्या.
Bye bye bye.